नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उन्हाळा प्रचंड वाढतोय आणि उन्हाळ्याचा जसा जसा वाढेल उन्हाळा तसं त्याचे त्राससुद्धा जाणवू लागतात. तर बेसिकली आज जे मी सांगते की उन्हाळ्यामध्ये हे सात पदार्थ तुमच्या आहारामध्ये असलेच पाहिजेत. फक्त वेट लॉससाठीच नाही तर उन्हाळ्यामध्ये शरीराची इम्युनिटी नीट ठेवण्यासाठी, बॉडीमधली हीट कमी होण्यासाठी आणि शरीर डिहायड्रेट होता कामा नये यासाठी. बेसिकली आपण जे अन्न खातो उन्हाळ्यामध्ये लवकर अन्नाचं पचन होत नाही, कारण पचनशक्ती खूपच मंद असते आणि म्हणूनच त्यामुळे जेवढं पचायला अन्न वेळ लागतो तेवढी बॉडीमध्ये हीट अजून वाढत जाते. आणि अशामध्ये जर तुम्ही जड पदार्थ खाल्लेत, म्हणजे जे पचायला जड असतात किंवा हेवी हाय फॅटी फूड जर खाल्लं तर अजूनच बॉडीमध्ये हीट वाढते आणि त्याचा त्रास शरीराला जाणवतो. वजन तर वाढतंच, पण त्याचबरोबर उष्णतेचे बाकी विकारसुद्धा जाणवू लागतात. ॲसिडिटी असेल किंवा इन्फेक्शन्स असतील, पोटाचा त्रास असेल. आता हे सगळं टाळण्यासाठी असे पदार्थ उन्हाळ्यामध्ये निवडले पाहिजेत की ज्यामध्ये पाण्याचा अंश जास्ती आहे आणि जे पचायला खूपच हलके आहेत. तर चला सुरुवात करूयात, असे सात पदार्थ कोणते आहेत ते सांगण्याआधी आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी उन्हाळ्यामध्ये कमीत कमी दिवसभरात तीन लिटर तरी पाणी नक्की प्या. बॉडी ही डिहायड्रेट होता कामा नये आणि डिहायड्रेट जर बॉडी झाली तर त्याचा खूप जास्त परिणाम हा आपल्या मेटाबॉलिझमवर सुद्धा होतो. त्यामुळे वजन तर वाढतंच, अंगावर सूज येते आणि म्हणूनच बॉडी हायड्रेटेड कशी राहील याकडे जास्त लक्ष द्या. आणि त्या व्यतिरिक्त नारळ पाणी किंवा ताक यासारखे पदार्थ तर घ्याच, जे मी आत्ता तुम्हाला सांगते. तर यातला सगळ्यात पहिला जो काही पदार्थ आहे तो म्हणजे फळं. उन्हाळ्यामध्ये फळं भरपूर येतात आणि फळांमध्ये पाण्याचा अंश असलेली फळं एस्पेशली जी आपण म्हणू शकतो की अननस आहे, संत्री, लिंबू, यानंतर टरबूज, कलिंगड, त्यानंतर केळी की ज्यामध्ये पाण्याचा अंशसुद्धा जास्ती असतो, ॲसिडिटी कमी करतं आणि फळांमधली जी नॅचरल शुगर आहे तर ती आपली बॉडीचा थकवा घालवायला मदत करते आणि उत्साह म्हणजेच एनर्जी टिकून राहायला फार जास्त मदत होते. दुसरं म्हणजे नारळ पाणी. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं कोकोनट वॉटर, शहाळं म्हणा, नारळ पाणी म्हणा, हे एक दैवी देणगी असलेलं जे काही फळ आहे आणि त्यामध्ये जे काही पाणी आहे हे खूप अगदी उन्हाळ्यामध्ये अमृतासारखं काम करतं. तर यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स आणि इतर न्यूट्रियंट्स भरपूर प्रमाणामध्ये आहेत. बेस्ट weight loss आणि एनर्जी ड्रिंक म्हणायला हरकत नाही. महागडी ड्रिंक्स विकत घेण्यापेक्षा ज्यामध्ये शुगर भरपूर आहे तुम्ही नारळ पाणी प्रेफर करा कुठेही बाहेर असाल. खूप एनर्जेटिक वाटतं, बॉडी डिहायड्रेट होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं की लो कॅलरी असल्यामुळे weight loss होतो. तर युरिन इन्फेक्शन्स, डोकेदुखी यासारखे त्रास यांनी अवॉइड केले जाऊ शकतात. तर नारळ पाणी किंवा शहाळं तुमच्या रोजच्या आहारामध्ये नक्की इन्क्लूड करा.
तिसरं जे काही पदार्थ आहे तिसरा तो म्हणजे काकडी. काकडी खाण्याची योग्य पद्धत, योग्य वेळ, योग्य प्रमाण हे मी सगळ्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो अपलोडसुद्धा केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला लागेल, सगळे व्हिडिओज तुम्हाला त्यावर बघता येतील. तर काकडीमध्ये बेसिकली पंच्याण्णव टक्के पाणी असतं, यामुळे ते उन्हाळ्यामध्ये एक बेस्ट फूड किंवा सुपर फूड मानलं जातं. मग यामध्ये तुम्ही पोट साफ होण्याची जर तक्रार असेल तरीसुद्धा काकडी हे खूपच त्यावर चांगला उपाय आहे, तर ती तुमच्या रोजच्या आहारामध्ये तुम्ही घेऊ शकता. वजन तर कमी होतंच आणि शिवाय बॉडी हायड्रेटेड राहते. चौथा पदार्थ जो काही आहे तो म्हणजे कांदा. कांदा हा प्रकृतीने थंड असतो म्हणूनच तो उन्हाळ्यात घेतला जातो. तर एस्पेशली त्यातल्या त्यात तुम्ही जर पांढरा कांदा तुम्हाला मिळाला तर खूपच चांगलं. उन्हाळ्यामध्ये युज्वली हे पांढरे कांदे खातात, का याचं कारणच हे की बॉडीमधली हीट कमी करतं आणि बॉडी थंड ठेवायला मदत करतं. यानंतर पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे दही. एक वाटी दही ताजं आणि तुम्ही अगदी फ्रीजमध्ये न ठेवलेलं ताजं लावलेलं दही तुमच्या रोजच्या आहारामध्ये दुपारच्या जेवणात एक वाटी असलंच पाहिजे. हे इतकं छान प्रोबायोटिक आहे की तुमचे पोटाचे सगळे इन्फेक्शन्स, उन्हाळ्यात जो तुम्हाला पोटाचा त्रास होतो किंवा डायजेशनचा त्रास होतो, हे सगळे पोटाचे इन्फेक्शन्स दूर करतं आणि इम्युनिटीसुद्धा वाढवायला मदत करतं. अजून बेस्ट कॉम्बिनेशन ऑफ प्रोटीन आणि कॅल्शियम, त्यामुळे दही हे तुमच्या आहारामध्ये असलंच पाहिजे. मग तुम्ही weight loss करत असाल किंवा अजून बाकीचं काही तुमचं म्हणजे कोलेस्ट्रॉल असेल किंवा अजून काही तक्रारी असतील, डायबेटीस असेल, थायरॉईड असेल, दही घ्यायला काहीही हरकत नाही. आता यामध्ये अजून एक तुम्हाला स्पेशल टिप देते की तुम्ही दह्यामध्ये म्हणजे दही रायता जो आहे हा प्रकार एक वाटी उन्हाळ्यामध्ये रोज घ्यायचाच घ्यायचा. पोट पण भरलेलं राहतं आणि यामध्ये सगळंच तुम्हाला एक वेगळं काहीतरी पदार्थ खाल्ल्याचा पण एक फील येतो. तर एक वाटी दह्यामध्ये तुम्ही काकडी, कांदा, टोमॅटो, गाजर, मुळा तुमच्या आवडीचं हे सगळे सॅलेड घालून तुम्ही दही रायता बनवू शकता. त्यामध्ये थोडीशी काळी मिरपूड टाका, बाकी साखर वगैरे काहीही घालायचं नाही. तर हा एक बेस्ट पदार्थ होऊ शकतो तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये. हा झाला पाचवा पदार्थ. आता सहावा पदार्थ जो आहे तो म्हणजे ताक. ताक हे उन्हाळ्यामध्ये अगदी बेस्ट एक weight loss ड्रिंक मानलं जातं आणि तुम्हाला अगदी एक मोठा ग्लास ताक तुम्ही जेवणानंतर एक पंधरा ते वीस मिनिटांनी दुपारच्या जेवणात घेऊ शकता. परत एकदा तेच की थंड नसावं, आंबट नसावं, रोजच्या रोज ताजं लावलेलं असावं. बाहेरून जर आणणार असाल तर त्यामध्ये फक्त साखर नाही आहे ना ही काळजी घ्या आणि त्यामध्ये थोडीशी जिरेपूड टाकून घेऊ शकता. यानंतर पुढचा जो काही पदार्थ आहे तो म्हणजे हिरव्या भाज्या. पालेभाज्यांमध्ये पाण्याचं प्रमाण हे भरपूर असतंच, पण आयर्न भरपूर असतं. यानंतर या भाज्या बेसिकली इम्युनिटी वाढवायला सुद्धा मदत करतात. तर पालक, मेथी, पुदिना, कोथिंबीर या भाज्या तुम्ही उन्हाळ्यामध्ये एस्पेशली कोथिंबीर, पुदिना भरपूर खाऊ शकता. मी ताकामध्ये सुद्धा आत्ताच तुम्हाला सांगितलं तर ताकामध्ये सुद्धा तुम्ही पुदिना आणि कोथिंबीर भरपूर टाकून घेऊ शकता. हे झाला सातवा पदार्थ.
हे सगळे पदार्थ तुमच्या रोजच्या आहारामध्ये उन्हाळ्यात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे उन्हाळ्यातलं तुमचं आत्ता डाएट जे तुम्ही ठरवाल त्यामध्ये हे सहा पदार्थ कसे बसवायचे, काय बसवायचे हे मी आत्ता तुम्हाला सांगितलं, त्याप्रमाणे तुम्ही चालू करा. सगळ्यात महत्त्वाची टीप, एक जाता जाता स्पेशल टीप देते. खूप लोकं विचारतात की उन्हाळ्यामध्ये नॉनव्हेज खायचं की नाही खायचं. म्हणूनच व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की उन्हाळ्यामध्ये पचनशक्ती अतिशय स्लो असते, त्यामुळे कोणताही पदार्थ जो पचायला जड आहे याचं पचन नीट होत नाही आणि उष्णता प्रचंड वाढते. एस्पेशली नॉनव्हेज खाणाऱ्यांमध्ये चिकन आणि मटण हे टाळून तुम्ही फिश खाऊ शकता, कारण चिकन आणि मटणनी उष्णता भरपूर वाढते आणि अर्थात वेट लॉससाठी पण फॅट्स भरपूर जातात, त्यामुळे तुम्ही फिश खाऊ शकता. आणि शक्य तेवढं पाणी भरपूर पिण्याचा प्रयत्न करा. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि इन्फॉर्मेशन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला summer weight loss diet program हा पुढच्या महिन्यात येतोय आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करावं लागेल आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर आपल्या weight loss डाएटमध्ये, summer weight loss diet प्रोग्राममध्ये सहभागी होण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर व्हिडिओ येईलच. धन्यवाद.